Tula Rashi सतरा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. तुळ राशी नोव्हेंबर महिन्याचा तिसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या आठवड्यात अनेक शुभ ग्रहांचा शुभ संयोग तयार होत आहे. ग्रहांच्या या हालचालीमुळे तुळ राशीचे भाग्य उजळणार आहे. या आठवडा अनेक अर्थाने खास असणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. तुळ राशी, जेव्हा तुम्ही प्रेमळपणे सत्य बोलाल तेव्हा संतुलन परत येईल. कोणत्याही करारात किंवा वाटाघाटीत संकोच सोडू द्या. संपूर्ण माहिती गोळा करा आणि शांत आवाजात स्पष्ट निर्णय घ्या. प्रेमात तुमच्या गरजा उघडपणे व्यक्त करा. परस्पर प्रामाणिकपणा तुमचे प्रेम अधिक दृढ करेल. जेव्हा तुम्ही योग्य किमती आणि वेळेवर पैसे देण्याची खात्री कराल तेव्हा तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. आठवड्याच्या शेवटी एका जिव्हाळ्याच्या मेळाव्यात सहभागी व्हा. तुम्हाला ओळखले जाईल, सौम्य शब्दांनी परंतु दृढ हेतूने. तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या करिअर किंवा व्यवसायाशी संबंधित काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. या काळात कामाच्या ठिकाणी पदोन्नतीची शक्यता आहे. जे लोक बऱ्याच काळापासून नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांना चांगल्या संधी मिळू शकतात. या आठवड्यात तुम्ही तुमचे कर्ज, आजार आणि शत्रूंवर सहज मात कराल. तुम्ही तुमच्या शत्रू आणि विरोधकांच्या सर्व योजनांनाही हाणून पाडाल. आठवड्याच्या मध्यात धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरेल. हा आठवडा तुमच्यासाठी ऊर्जा आणि आत्मविश्वासाने भरलेला असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मतांचे कौतुक केले जाईल. तुम्हाला एखादा नवीन प्रकल्प किंवा संधी मिळू शकते. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि जुने कर्ज फेडणे सोपे होईल. कौटुंबिक जीवन शांत आणि आनंदी राहील. हा आठवडा तुमच्या आरोग्यासाठी अनुकूल आहे. फक्त पुरेशी झोप घ्या. हा आठवडा कलात्मकतेचा असणार आहे. या काळात तुमच्यातील कलागुणांना चांगला न्याय देता येईल. मुलांमध्ये नवीन काहीतरी शिकण्याची वृत्ती दिसून येईल. तसेच जर तुम्हाला नवीन नोकरी किंवा व्यवसाय करू इच्छित असाल तर त्यासाठी हा काळ फार शुभकारक असणार आहे. ग्रहांच्या संक्रमणाचा देखील तुळ राशीवर सकारात्मक परिणाम होताना दिसणार आहे. तुळ राशी, या काळात प्रेमाच्या बाबतीत तुम्ही गंभीर असणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या पार्टनर बरोबर सुट्ट्यांचा प्लॅन देखील आखू शकता. तसेच नात्याला वेळ देऊ शकता. करिअरच्या बाबतीत शिस्तप्रिय राहाल. तुमची ठरवलेली कामे तुम्हाला वेळेत पूर्ण करता येतील. तसेच ज्या लोकांपासून तुम्हाला त्रास होतो अशा लोकांपासून आत्तापासूनच दूर राहा. नोकरीत बदल घडतील. आर्थिक परिस्थितीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास पैशांचा जपून वापर करणं गरजेचं आहे. नवीन ठिकाणी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. नवीन आठवड्यात तुम्ही तुमच्या आरोग्यावर भर देणं गरजेचं आहे. या काळात तुम्ही संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. यासाठी वर्कआउटवर लक्ष द्या आणि भरपूर पाणी प्या. तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल करा. तुळ राशी, या आठवड्याच्या सुरुवातीला वृश्चिक राशीच्या या अमावस्येच्या संक्रमणाने तुळ राशीत तुम्ही एका नवीन भूमिकेत पाऊल ठेवत आहात. तुम्ही इतरांना दाखवत आहात की नेतृत्वाच्या पदांवर राहण्यासाठी आणि अधिक जबाबदारी घेण्यासाठी आवश्यक असलेली साधने तुमच्याकडे आहेत.
गुरुवारी धनुराशीतील चंद्र तुमच्या सामाजिक वर्तुळाचा विस्तार करतो, ज्यामुळे तुमच्या करिश्माई आणि आकर्षक बाजूचे प्रदर्शन करण्यासाठी हा एक प्रभावी काळ बनतो. तुम्ही ज्ञान आणि करुणेने भरलेले आहात, ज्यामुळे इतरांना तुमच्याकडे आकर्षित केले जाईल. जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र मकर राशीत असतो, तेव्हा घरातील गोष्टी दुरुस्त करण्यासाठी, व्यवस्थित होण्यासाठी किंवा कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी वेळ काढा. तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ आणि फायदेशीर आहे. तुम्हाला संपत्ती, समृद्धी आणि प्रसिद्धी मिळू शकते. जर तुम्ही बऱ्याच काळापासून मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याचा प्रयत्न करत असाल तर या आठवड्यात यश मिळेल आणि तुम्हाला फायदेशीर व्यवहार करता येईल. आठवड्याचे पहिले तीन दिवस अत्यंत अनुकूल असतील. या काळात तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे जाताना दिसाल. देश विदेशातील लोकांकडून तुम्हाला अपेक्षित असलेला पाठिंबा आणि सहकार्य मिळेल. परीक्षेत अपेक्षित यश किंवा उच्च शिक्षणासाठी यशस्वी प्रयत्न तुमच्या मनात आनंद निर्माण करतील. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ शुभ मानला जाईल. आठवड्याच्या उत्तरार्धात धर्म आणि अध्यात्मात तुमची आवड वाढेल. तुळ राशी, तुम्ही स्वप्न पाहणारे आहात आणि कधीकधी तुमच्या इच्छा पूर्ण होतात. तुमच्याकडे एक सुंदर मन आहे जे भविष्यात तुमच्यासाठी काय आहे याची कल्पना करू शकते. तुम्ही दिवा स्वप्नांमध्ये अडकू शकता आणि काय झाले तर आश्चर्य आणि विस्मयात हरवून जाऊ शकता. तुळ राशी, या आठवड्यात अमावस्येसह जर तुम्हाला पैशांची आवश्यकता असेल तर ते मागा. सूर्य आणि बुध तुमच्या संवादाच्या क्षेत्रात प्रवेश करत असताना तुमच्या इच्छा विश्वाने आता ऐकाव्यात यासाठी शब्दांना शक्तिशाली साधने म्हणून विचारात घ्या. तुळ राशी, सतरा नोव्हेंबरपासून सुरू होणारा आठवडा तुळ राशीमुळे तुम्हाला जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये संतुलन निर्माण करण्याचे आमंत्रण आहे. शुक्र तुमच्या राशीवर प्रभाव पाडत असल्याने नातेसंबंधांमध्ये सुसंवाद केंद्रस्थानी आहे. चांगल्या परिणामांसाठी उबदारपणा आणि प्रामाणिकपणाने भावना व्यक्त करा. व्यावसायिकदृष्ट्या तारे टीमवर्कला प्राधान्य देतात. सहयोगी प्रकल्प फायदेशीर परिणाम देऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या गुंतवणुकीचे पुनर्मूल्यांकन करण्यासाठी आणि दीर्घकालीन धोरणांचा विचार करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. आठवड्याच्या मध्यात सामाजिक सहभाग आनंद आणि नवीन मैत्रीसाठी क्षमता आणतो. सर्जनशील प्रयत्नांना उजाळा दिला जातो, म्हणून कलात्मक प्रकल्पांना उत्कटतेने पुढे ढकला. बुध संवाद वाढविण्यात मदत करत असल्याने भविष्यातील ध्येयांबद्दल महत्त्वाच्या चर्चा सुरळीतपणे पुढे जाऊ शकतात. वैयक्तिक महत्त्वाकांक्षा आणि प्रियजनांच्या गरजा संतुलित करण्याची काळजी घ्या. कोणीही दुर्लक्षित वाटणार नाही याची खात्री करा. आठवड्याच्या शेवटी आत्मनिरीक्षण होऊ शकते. तुमच्या भावनिक परिदृश्यावर स्पष्टता येईल. स्वतःची काळजी घेण्याच्या पद्धती तुमच्या दिनचर्येचा भाग आहेत याची खात्री करा, जेणेकरून ते पुनरुज्जीवित होतील. या आठवड्यात तुमच्या कृतींना मार्गदर्शन करणाऱ्या अंतर्ज्ञानी अंतर्दृष्टीवर विश्वास ठेवा, कारण त्या परिपूर्ण अनुभवांना घेऊन जाऊ शकतात. तुळ राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक आठ असेल आणि भाग्यवान रंग हा गुलाबी असेल. आठवड्याचा संदेश आहे की निष्पक्ष राहा, परंतु दृढ राहा. एकंदरीत पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.